मला तो व्हिडिओ मी पाहिलेला आहे. मी काल अकोला जिल्ह्यातील वाडेगावमध्ये कार्यक्रमाला होतो. तिथंच आता वारकरी आपल्या आषाढी एकादशीच्या यात्रेच्या सुरुवात झालेली आहे. गजानन महाराजांची पालखी ही शेगावरून निघून वाडेगावला मुक्कामानं होती आणि त्या पालखीचं दर्शन करण्यासाठी ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो. आता माझ्याबद्दलचं एवढं प्रेम आता सध्या मीडियाला आहे, पण जे ईडीमध्ये ज्याचे माखलेले आहेत ते कशा अंधारात पाय धुतात कोणाचे ते माहिती सरकारमध्ये अनेक लोक आहेत ईडीला माखलेले आणि त्या अंधारात पाय दाबतात, अंधारात त्याचे पाय धुतात, हे डोकं दाबून देतात, हे सुद्धा दाखवा ना. मी तर तिथं सत्संगामध्ये गेलो होतो, वारकरी व्यवस्थेमध्ये गेलो होतो. वारकऱ्यांना असंही अलीकडच्या काळामध्ये बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्रातल्या मागच्या फडणवीस सरकारमध्येही झाला. त्याच्यामध्ये साप सोडण्यात आलेला होता, लोकांना भीती दाखवण्यात आली होती, वारकरी प्रथेला बंद करायचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. मी वारकरी प्रथेतला माणूस आहे. स्वाभाविक आहे की त्या ठिकाणी संत गजानन महाराजांची पालखी आली आणि ते दर्शन घ्यावं हे माझं काम होतं, मी केलं. आता पाणी वरतून टाकावं लागतं. आता हर घर में नल, नल में जल असं जे नारा लावला होता तर जलच नाहीये ना, वरतून पाणी टाकावं लागेल ना. पाणी टाकलं गेलं ते तर मी लोकांच्या समोर केलेलं आहे. पण ईडीमध्ये, सीबीआयमध्ये ज्या चिखलात सापड चिखलात ते धुतात तिकडे पाय आतमध्ये अंधारात, मी तो उजेडातच होतो. तर हे आपण दाखवलं पाहिजे, थोडंसं त्याच्यावरही काम करा. Nana Patole सगळीकडे Nana Patole दाखवा. मी तुम्हाला मागच्या काळी सांगितलं, माझं नाव नाना आहे, उलट करा सरळ करा नानाच दिसणार आहे. त्यामुळे मला त्याचा काही फरक पडत नाही. मी तुम्हाला शुभेच्छा देतो की मला तुम्ही रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने दाखवताय, विवादित करतात आहात, तर तुम्हाला शुभेच्छाच आहे. याचा आमचा प्रचार तुम्ही करतात आहात, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा. मी एक गोष्ट त्या निमित्तानं सांगतो की विरोधक म्हणतात की मोदी सफाई कामगारांचे पाय धुतात. मी रोजच काम, ते आमचं कामच आहे. तुम्ही तर व्हिडिओच्या समोर, कॅमेऱ्याच्या समोर करता, आम्ही रोजच धुतो लोकांचे, गरिबाचे पाय. त्यामुळे आम्हाला अशा कहाण्या सांगायची गरज नाही. तुम्ही सत्तेत आहात. महाराष्ट्रामध्ये जे तरुण पिढीचं भविष्य तुम्ही बर्बाद करताय त्याच्यावर लक्ष घाला. शेतकरी जो चिखलात म्हणजे कर्जाच्या चिखलात फसलेला आहे त्या शेतकऱ्याला कर्जाच्या बाहेर आणा.
तुम्ही कर्जाच्या बाहेर आणा त्यांना, तो त्या चिखलातून बाहेर काढा शेतकऱ्याला. आणि आज इलेक्ट्रिक विभागाचा जो सगळा गोंधळ चाललेला आहे तो तर भयानकच आहे. लाईटचे बिलं तुम्ही वाढवून टाकले, लोकांचं जगणं मुश्किल केलं, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईन देत नाही. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवा ना. आणि तसंही महाराष्ट्राने मोदींना नाकारलेलं आहे, मोदींना नाकारलेलं आहे.
प्रीपेड मीटर
त्यामुळे आता इथं मोदी मोदी करून तुमचा काही अर्थ राहणार नाही, असा सल्ला माझा त्यांना आहे. आणि जे प्रीपेड तुम्ही मीटर लावता आहात त्याच्यामध्ये लोकांनी फॉर्म भरून दिलेला आहे की आम्हाला प्रीपेड मीटर नको. सरकारने काढलं होतं ऑप्शन की ज्याला नाही पाहिजे त्यांनी फॉर्म भरून द्या.
आंदोलन.
लोकांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये, पण तुम्ही तेही ऐकायला तयार नाही. तुमची मनमानी जे चाललेली आहे आणि जनतेला तुम्ही चिखलात फसवतात आहात, तुम्ही त्यांना लुटतात आहात, ते तुम्ही महाराष्ट्रामध्ये ते थांबवलं पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.